नमस्कार. कवित्री बहिणीने, ताईने आमच्या आणि दादाने मुंबईच्या पावसाची चांगलं वर्णन केलं. मी आपल्याला कोकणात घेऊन जातो, पाहूया. माझ्या कवितेचं नाव आहे अदुर अरुण राजा कित्याक रागवलं. अरुण राजा कित्याक रागवलं आमच्यावर, किती वाट बघलो आम्ही, कधी येतील आमच्या गावा. अरुण राजा कित्याक रागवलंस आमच्यावर, किती वाट बघलो आम्ही, कधी येतीलच आमच्या गावा. शेतकरी राजान केल्यान शेतात पेरणी, शेतकरी राजान शेतात केल्यान पेरणी, तुझी वाट बघत बसलो कोरड्या धरणी. तुझ्याशिवाय कशी उगवतेली पेरणी, किती वाट बघतो आम्ही. पर्यावरणाची माणसान लावल्यान वाट, पर्यावरणाची माणसान लावल्यान वाट, झाडा तोडून खड्डे पाडून रस्त्याची लावल्यान वाट. गाई गुरे पशु पक्षी जंगली प्राणी पाण्याची बघतील वाट, किती वाट बघतोस आमची. लहान आम्ही असताना आमची आई आमका सांगायची, लहान आम्ही असताना आमची आई आमका सांगायची, मिरगाक पाऊस पडतलो म्हणजे पडतलो, त्याच्याबरोबर मिरग पण पडतलो. किती वाट बघतो आम्ही, तुझ्याबरोबर मिरग पडता, सगळो हिरवोगार सडो गालीसारखो दिसू लागता. यावेळेस काही दिसाकच नाही, यावेळेस काही दिसाकच नाही, कारण तू पडलंसच नाही. किती वाट बघतो आम्ही. तू पडूक लागलंस की बेडूक लागतं ओरडा, तू पडूक लागलंस की बेडूक लागतं ओरडा, तू पडूक लागलंस की मिरग पण लागतात पडूक. हो काय चमत्कार असा, हो काय चमत्कार असा. नाही म्हणतात ना, देवाची करणी आणि नारळात पाणी, किती वाट बघतो आम्ही. तुझी झाडे तुझी झाडा तोडल्याने आणि सिमेंटची जंगलं उभारल्याने, तुझी झाडा तोडल्याने आणि सिमेंटची जंगलं उभारल्याने, ता काय ता काय पण असू दे, पण तू जोरात ये आणि सर्व तलाव भरून पडू दे. वाढू दे शेती, पिंपळ, माड, कलम आणि झाड. आमचो गाव देश कर सुजलाम सुफलाम, आमच्या शेतकऱ्याचो तुका सलाम सलाम सलाम. किती वाट बघतो आम्ही.